अनंत टी देई रिफ्रेश हमी.
तुम्ही काँग्रेससाठी आजोबांचा कमीपणा केल्याची टीका केसरकरांनी आदित्य ठाकरेंवरती केली आहे.
त्यांची मनापासूनची इच्छा होती आणि आदित्ययांची इच्छा काय होती? काँग्रेसबरोबर जाण्याची. ज्या आपल्या आजोबांनी काँग्रेसला त्यांची जागा दाखवली, त्यांचं तुम्ही एवढा कमीपणा केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळेला काँग्रेस बोलली त्याला केंद्रीय मंत्र्याला बाळासाहेबांनी मुंबईत यायला दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. जोडे मारो आंदोलन केलं, शेवटपर्यंत केंद्रीय मंत्री जोपर्यंत त्या सत्तेवर होते मुंबईत येऊ शकले नाहीत. याला शिवसेना म्हणतात कोणालाच. आणि तुम्ही अशी शिवसेना संपवली, आपल्या वडिलांवर असं प्रेशर आणून काँग्रेसबरोबर तुम्ही आघाडी करायला लावली. आणि मला हे कळलं नसतं, परंतु मी त्याच्यातला प्रमुख मनुष्य होतो ज्यांनी ही भेट घडवून आणली. मला तुमचं खरं स्वरूप माहिती आहे, कोणाच्या अंगावर जाऊ नका. मी बोलायला लागलो तुम्हाला ते परवडणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.